You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बदलापूर चिमुरडी अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा आत्महत्येचा प्रयत्न, पोलिसांच्या बंदुकीतून स्वतःवर झाडली गोळी, प्रकृती गंभीर. बदलापूर येथील एका शाळेत दोन मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याने स्वतःवर गोळी झाडून घेतल्याची घटना समोर आली आहे. अक्षय शिंदेंनी पोलिसांच्या बंदुकीतून स्वतःवर गोळी झाडली. अक्षय शिंदेला ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जाताना त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ताज्या माहितीनुसार अक्षयची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. अक्षय शिंदेवर बदलापूर येथील शाळेत केलेल्या अत्याचाराशिवाय अन्य दोन बलात्काराचे गुन्हे होते. याबाबत कोर्टातून त्याची पोलिसांनी कस्टडी मिळवली होती. त्याला तुरुंगातून पुन्हा पोलीस कस्टडीत नेत असताना हा प्रकार घडलाय. ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जाताना अक्षयने त्याच्या शेजारी बसलेल्या अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून घेऊन आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली. अक्षय शिंदे गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेत एक पोलीस अधिकारी देखील जखमी झाल्याचे समजते. तळोजा तुरुंगातून त्याला बाहेर आणत असताना हा प्रकार घडलाय. त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना पोलीस अधिकारी जखमी झाल्याचे समजते. बदलापूर येथे झालेल्या घटनेनंतर चौकशीत अक्षय शिंदे याबाबत अन्य दोन बलात्काराच्या घटना समोर आल्या होत्या. त्या संदर्भात अक्षयवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्यापैकी एका खटल्यात कोर्टाने आज सोमवार त्याला पोलीस कोठडी दिली होती. त्यानंतर पोलिसांची एक टीम त्याला ताब्यात घेण्यासाठी तळोजा तुरुंगात आली होती. तुरुंगातून चौकशीसाठी अक्षय शिंदेला घेऊन जात असताना त्याने शेजारी बसलेल्या अधिकाऱ्यांची पिस्तूल हिसकावली आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली. अक्षयला रोखण्याचा प्रयत्न करत असताना एक अधिकारी देखील जखमी झाला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षयच्या डोक्याला दुखापत झाली असून त्याची प्रकृती गंभीर आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.